तर बघा मित्रांनो, तो साप कशा पद्धतीनं त्या फ्रीजच्या जी काय आपलं थर्माकॉलचं असतंय तर त्याच्यामध्ये बसलंय बघा.
जाणे नाही म्हणलं मला
काय शिफ्टी पण तोडल्या बघा उंदरानं.
तोडल्या हो.
होय होय, म्हणजे उंदरानं त्याला किती इजा केल्या बघा, म्हणजे एवढं उंदीर आगाव असते. होय की. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा रेवणगाव गुरुकृपा मंगल कार्यालयाच्या थोडंसं विट्याकडच्या बाजूला, तर बघा एका घरात साप निघाला होता.
बॉक्स आहे ना
आपण या ठिकाणी पोचलोय.
ह्याच गड्या आहे त्या दिवशी बोनस ह्याच गड्यानं धरली.
थर्मोकोल ठेवले. नमस्कार.
नमस्कार नमस्कार, म्हणजे ओळखलं म्हणा की.
हा,
परवा बोनस धराय बोलवलं होतं म्हणजे म्हणलं.
हा गोनस परवा झाली, बरोबर आहे.
पलीकडचं बॉक्स आहे का नाही, त्यात कुठंतरी आहे.
हा उंदरासाठी पिंजरा लावलाय का?
हम्म.
हा, त्या उंदराच्याच मागं आलंय.
आलंय वे. मग कसला आहे नक्की काय, गोन बिनच नाही ना?
काय दिसलंच नाही यात शेप.
काळ हिरवट दिसतंय बघा, मग काय आहे नक्की काय समजणार.
बर चालतंय, बघूया, काय काळजी करू नका. तर बघा मित्रांनो, आता आपण आलो इकडं, तर अजून काय आपल्याला साप दिसलेला नाही.
तुमचं डोकं मोकळं आहे की सारा बाजू.
तर आता आपण हळूहळू सापाच्या दिशेनं वाटचाल चालू केलेली आहे. तर आता बघा की या ठिकाणी वॉशिंग मशीन, फ्रीज वगैरे याचे बॉक्स या ठिकाणी आहेत. अजून काय आपल्याला साप दिसलेला नाही. तर साप याच्याच पाठीमागे कुठं जाऊन बसलेला असावा. एकदा आपल्याला साप दिसला की त्याला आता आपण अगदी सुरक्षितपणे पकडणार आहे.
उंदीर आहे त्याच्याच मागं लागलं.
बघूया आता कुठला साप आहे, अजून काही माहित नाही. आपल्यासोबत आपले चुलत बंधू संदीप श्रीकांत सूर्यवंशी हे सुद्धा उपस्थित आहेत बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर बघा आज आपल्याला ते कॅमेरामॅन म्हणून सहकार्य करणार आहेत बघा. आता बघूया आपण एक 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 साहित्य बाजूला घेतोय. तर या ठिकाणी उंदरं आहेत बघा, कारण ही घाण वगैरे पडलेली दिसते आपल्याला. ती उंदरच आपलं नुकसान करण्यासाठी घरामध्ये येतात आणि त्यांना खाण्यासाठी साप त्यांच्या पाठीमागं आपली मदत करण्यासाठी आलेले असतात. तर अजून तर काय अजून सापाचं दर्शन झालेलं नाही. सापाचं दर्शन झालं की आपण अगोदर सापाला ओळखणार आहे आणि त्यानंतर सर्व माहिती देऊन सुरक्षितपणे निसर्गाच्या सान्निध्यात सोडून देण्याचं काम करायचं आहे. तर आपल्याला साप या ठिकाणी दिसलेला आहे. तर तो बघा एका हे काय फ्रीज आहे का वॉशिंग मशीन आहे?
फ्रीज आहे फ्रीज.
फ्रीजच्या बॉक्समध्ये जाऊन बसलाय बघा. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
बॉक्समध्ये गेला हालचालच नाही त्याच्यामध्ये काय.
बघा या ठिकाणी बसलेला आपल्याला तो दिसतोय. थोडासा मी टॉर्च पाडून तुम्हाला दाखवतो.
बॅटरी बॅटरी नाही
दिसत नसेल तुम्हाला अजून, तरी पण मी तुम्हाला दाखवतो.
टाकताना बॅटरी कुठे ठेवली?
बघा टॉर्च पाडून दिसतंय का बघूया तुम्हाला.
देऊ बॅटरी.
दिसतोय बघा.
बॅटरी देऊ का तुम्हाला?
नाही, बॅटरी आहे माझ्याकडं आहे.
आहे ना?
तर बघा तो एका बॉक्समध्ये जाऊन बसलेला आहे. तर हा आहे इंडियन रॅट स्नेक, म्हणजेच धामण जातीचा बिनविषारी सर्प आहे. धामण आहे आणि त्याची त्वचा बघा षटकोनी आहे. त्याच्यावरून आपण लांबूनच त्याला ओळखलेलं आहे. बघा अभ्यास करताना नेहमी बघा त्वचेवरून अभ्यास करायचा, रंगावरून सापाची ओळख होत नाही, लक्षात घ्या. कारण नाग सुद्धा काळ्या रंगामध्ये, धामण सुद्धा काळ्या रंगामध्ये एकसारखे रंग असणारे असतात. तर बघा मित्रांनो की तो हा
ते वर थटलंय वर जरा वळाय पाहिजे अलीकडे.
आणि तिकडे सरलं का नाही ना,
ते वर थटलंय बॉक्स, ते वर उचलला का अलीकडे वळाय पाहिजे ते.
एकच मिनिट असं फिरव फक्त.
हा, आता नाही बघा.
आईच्या गावात उंदीर उंदीर माझ्या अंगा खांद्यावर लागला खेळायला. तर बघा या ठिकाणी तो साप आपल्याला दिसतोय. अयो उंदीर, च्या मायला त्या उंदराला तेवढं घ्या तिकडे, सगळ्या अंगा खांद्यावर लागला उंदीर खेळायला. ती उंदीर तेवढा टाकला तिकडे.
तिकडच्या बाजूला पॅक नाही उघडलेला, त्यामुळे ते पिंजऱ्यात अडकून राहिना झाले.
असं झालंय बे.
हा, पिंजरा
पिंजरा उघडा आहे, उंदरा अडकत नाही त्या.
उंदरं कशी अडकली?
जाय ना तीच ते.
बसते ती ती आता पिंजऱ्यात एक आहे की जातोय बाहेर येतोय आत.
उंदीर उंदीर लागला अंगा खांद्यावर खेळायला तो. तर बघा मित्रांनो तो साप कशा पद्धतीनं त्या फ्रीजच्या जी काय आपलं थर्माकॉलचं असतंय तर त्याच्यामध्ये बसलंय बघा.
जाणे नाही म्हणलं म्हणला नाही तशी.
तुम्ही जर बघितलं वरच्या बाजूला तर बघा फ्रीजमध्ये उंदराने किती घाण केल्या. तर ही फ्रीज उचला लागतंय, ही थर्माकॉलचं खालचं आहे का ना मोकळं, त्याच्या खाली जाऊन बसलाय साप.
त्याच्या खाली आहे.
हा ह्यात ह्यात
त्या खाली असं उतरत.
अरे ही धरायला लागणार कॅमेरा धर, कॅमेरा धर.
पुढे होतं तोंडाला अशी घाण.
पुढं तोड म्हणतोय मी. नागाला केवढं असतंय.
तिरकोणी असते असं.
मोठा
त्रिकोणी त्रिकोणी जो असतो ना असा ती गोंड.
त्याला आता का नाही उचलूनच काढावं लागतंय.
फ्रीज उचलायला लागतो.
हा
पळू बिळेल का?
थोडंफार पडणार किंवा शेवटी धामण आहे म्हणलं.
पाया बियात येईल त्याच्या आईला डोसक्यात.
किती
निवांत आहे राव. आईला ते तिकडं मग काचच आलं का काम धान्य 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 नाही, धान्य लांब असते.
अहो धार्मिकच आहे. बारकाई धार्मिक
तर बघा मित्रांनो, फायनली आपल्याला हा साप सापडलेला आहे.
पलीकडे याच्या मोठी
तर तो फ्रीजमध्ये जाऊन बसला होता बघा. राहतं घर आहे चांगलं, हायफाय क्वालिटीचं घर आहे, टाईलची फरशी आहे व्यवस्थित अगदी. आणि बघा एवढ्या आतमध्ये तो आलाय कशासाठी? उंदरी खाण्यासाठी. तुम्ही बघितलं असेल मागाशी कॅमेऱ्यात काही दिसलं नसेल, पण तिथे त्या त्या ठिकाणी एक उंदीर भरपूर पळत होता. त्यांनी पिंजरा सुद्धा लावलाय उंदरासाठी. आणि बघा की आपली मदत करायला हा साप आपल्यासाठी तो घरामध्ये आलाय आणि त्याच्या पण पोटासाठी आलाय बघा. तर हा धामण जातीचा साप आहे बिनविषारी. आता हे तिळे बिळे मारतोय हाताला म्हणजे की त्याला फांदी वाटते, आपला हात म्हणजे फांदी वाटत्या, खाली पडू नये म्हणून तो तिळे वगैरे मारत असतो. आता हा निसर्गात राहणारा जेव्हा आहे, त्यामुळे थोडासा वळवळतोय जास्त. कशामुळं? तो घाबरलाय आणि आपल्या हातातून सुटण्यासाठी
बाहेर होते तुम्हाला.
दिसते आता आणतोय ते बाहेर आणणार
घाबरलाय. आता एक गैरसमज काय लोकांचा बघा की लोकांनी एक गोष्ट काय उठवल्या की धामण जातीचा जो साप असतो तो गाई म्हशीच्या पायाला पिळा मारून दूध पितो. आता बघा हा माझ्या हातातून सुटू शकत नाही, आणि जर म्हशीनं जर वगैरे लात मारली किंवा गायीनं लात मारली तर माणूस दुमतावतो, लक्षात घ्या, माणसाचं हाड मोडू शकतं. आणि ही तर एवढं एवढं आहे, माझ्या हातातून सुटू शकत नाही. जर हेनं जर पिळा मारला नुसता म्हशीनं जर पाय मारला तर लक्षात घ्या की त्याला किती इजा होईल, त्याचं तुकडं सुद्धा होते, लक्षात घ्या.
मग.
त्यामुळं एक चुकीचा गैरसमज पसरवून ठेवला लोकांनी की धामण साप शेपटी मारतो, गाई म्हशीचं दूध पितोय, पुन्हा त्याच्या शेपटामध्ये काटा असतो, असे बरेच गैरसमज. आणि अजून एक कोणतरी मला म्हटलं होतं की म्हैशीची आणि त्याची नजरा नजर झाली की म्हस दूध देत नाही, असा एक गैरसमज मोठा आहे. परंतु तसं काय सुद्धा नसतं मित्रांनो. चुकीच्या गैरसमजामुळे बघा सापांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे, लक्षात घ्या.
बघू शकताय, तर तो खूपच घाबरलेला आहे आणि पळण्याचाच आपल्यापासून प्रयत्न करतोय. त्याला काही इजा वगैरे केली नव्हती ना हो?
नाही नाही, ते
नाही काय
नाही, काय नाही.
बघितलंच नाही.
नाही ना?
बघितलं फक्त लांब लांब.
बर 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 चालतंय चालतंय.
ते आता त्या फ्रीजच्या बॉक्समध्ये शिरून त्याला काय झालं असलं तर.
हा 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 तसंच काय तर झालेलं असावं.
रक्त दिसतंय काय?
नाही नाही, रक्त नाही.
नाही ना?
नाही नाही, रक्त नाही. उंदराचे आणि दोघांचे जर झालेले असले ना, हा उंदीर सुद्धा त्याच्यावरती अटॅक करतोय, म्हणजे स्वतःच्या रक्षणासाठी उंदीर सुद्धा त्याला चावायचा बघतो.
ते फुसकार होतो मला. ते ते आवाज फुसकारला
मग तसं काहीतरी झालं असेल बघा, मला वाटतंय बघा.
हा, म्हणजे फुसकायला आवाज, फुसकार तर ते तेच केलं असेल, अटॅकच केला असेल.
फुसकरलेला येत होता.
हा अटॅकच केलेला असेल.
ते फुसकायला आवाज येत होता.
हा ते उंदराच्या दोघांच्या झटापटीमध्ये की नाही त्याला थोडस,
तर
जखम झाली का?
हा जरा थोडस लागल्या वाटतंय मला, पण एवढा काय फरक पडणार नाही. तर बघा, याचं इंग्रजी नाव इंडियन रॅटस्नेक, मराठीमध्ये धामण, हिंदीमध्ये घोडा पचाड आणि शास्त्रीय भाषेमध्ये याला टायस मुकोसा असं नाव आहे. बघू शकताय कशा प्रकारे आहे बघा. संदीप सूर्यवंशी तुम्हाला चांगल्या प्रकारे दाखवत आहेत बघा, कॅमेरामॅनच्या स्वरूपात आहेत ते बघा. त्याचं डोकं जर बघितलं आपण, बघ तोंडावर बघा काळ्या काळ्या तिरक्या रेषा दिसतात आपल्याला. डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये, त्याला सोनेरी कडा आहे. त्याची जीभ जर बघितली तर जांभळट काळ्या रंगामध्ये आहे बघा, दुभागलेली.
तिकडे दिसतंय की रे म्हणून.
हो बघा, तोंडावर काळ्या काळ्या तिरक्या रेषा बघितल्या तर ती धामण आहे असं आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आणि डोक्यापेक्षा मान बारीक आहे बघा, आणि मानेपेक्षा त्याचं शरीर जाड आहे. त्याची जी त्वचा आहे ती षटकोन आहे, बघू शकताय. आणि नागाची असते ती गहू चिटकवल्यागत असत्या. आणि शेपटाकडच्या बाजूला हो काय शेपटी पण तोडल्या बघा उंदरानं.
तोडल्या हो.
होय होय, म्हणजे उंदरानं त्याला किती इजा केल्या बघा.
हम्म.
म्हणजे एवढं उंदीर आगाव असते काय, लगेच ते जवळ
आगाव आहे.
ही होय,
गेल्यानंतर काय मला खा म्हणणार नाही.
ते त्याला
हा
खिडकीत नाही येऊ शकतंय काय?
येऊ शकतं, कारण याची लांबी बऱ्यापैकी आहे. आणि खिडकीची उंची किती असते, एक चार फूट
ते ते काचा हक्क हे आहे ना, त्याच्यात ना आता आलंय का काय असा आमचा अंदाज झाला.
नाही, किंवा समोर ना असेल दरवाजा उघडा ठेवलेला.
ते पाईप आहे ना, पाईप, पाईपवरनं पण चढू शकतोय हो.
हा चढू शकतं.
कारण पाईप आहे ना माग.
सापाची जात कशी आहे माहिती आहे का, चढू शकते. तर बघा मित्रांनो, त्याच्या शेपटी बसणं इथं थोडंसं नाही नाही काय नाही नाही
त्याला काय लावायला लागणार काय गाज वगैरे काय?
ते नॅचरल
कसं असतं माहिती आहे का, अं,
हा
निसर्गात सोडलं की ते होतं.
विष्ठा टाकायची जी जागा असत्या, म्हणजे की संडास करायची जागा असत्या, तर तिच्या आतल्या बाजूला म्हणजे की शरीराकडच्या बाजूला जर काही इजा झाली तर बऱ्यापैकी त्याला धोका होतो.
तर ते
पण विष्ठा टाकायच्या जागेच्या पाठीमागच्या बाजूला म्हणजे शेपटीकडच्या बाजूला जर काय झालं तर सहसा काय त्याला होत नाही.
तेवढं ते
हा
ती जखम ऑटोमॅटिकली भरून येत्या आणि त्याला काय धोका होत नाही. तर बघू शकताय ती जी जखम आहे ती शेपटीकडच्या बाजूला आहे, त्यामुळे त्याला काय होणार.
हम्म. बऱ्याच जागेला जखमा झालेल्या दिसतात.
हा तीच की ते दोघांनी झटापटी भरपूर केलेली आहे बघा. हो इथं जखम झाल्या.
हो.
त्याचा रक्त वगैरे काय आलं नाही ना वर?
नाही नाही, वर कुठं रक्त नाही, शेपटी फक्त तुटल्या बघा उंदरानं.
नाही ना, ते चावा चावा
म्हणजे की उंदीर सुद्धा प्रतिकार करतो या.
तर
चालेल,
हम्म.
हो, म्हणजे की त्याला गिळणार आहे आता थोड्या वेळाने, म्हणजे की धरलं की गिळणार आहे, पण ती काय करते, उंदीर सुद्धा
त्याच्यात ते जीवाच्या आतंकानं त्यानं ते
वाचवायचा प्रयत्न, वाचव बचाव प्रयत्न.
त्याला चावण्याचा प्रयत्न करतोय. हो, मग आता शिकार करायचं तर सुखाच आहे का याला?
ते खाऊन पचलं पाहिजे.
उंदराने सुद्धा त्याला चांगलं जखमी केलंय.
खरं तर बघा मित्रांनो की या धामण साप उंदीर खायसाठी झाला होता, पण उंदरानं या धामण सापाला जखमी केलंय. मग विचार करा उंदीर किती आगाव असते ती. फायली ठेवत नाही ती उंदर, वायरी ठेवत नाही ती, कपडे ठेवत नाही ती, धान्य ठेवत नाही ती, कुठलं एवढं नुकसान करते ती उंदर, लक्षात घ्या.
कपडे ठेवत नाही ते.
त्यांच्यासाठी धामण हा उत्तम पर्याय आहे, लक्षात घ्या. चला तर आता आपण याला एका बरणीमध्ये पॅक करूया, हा सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. तर बघा आपल्याला नाव काय दादा तुमचं? फोन कोण केलता मला?
हं.
नरेंद्र कृष्ण मुळीक.
हा नरेंद्र कृष्णा मुळीक यांनी कॉल केलता. आणि घर कोणाचं आहे? त्यांचंच आहे का?
त्यांचंच आहे.
त्यांचंच घर आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांनी या मुक्या जीवाला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला आता त्याला आपण बरणीमध्ये पॅक करून घेऊया.
बरं नाही का ते उद्या
हाय हाय आणलेले आहे बरणी.
ते असं हातात धरल्यावर गार लागतो.
हा गार असते तर
अहो गळ्यात अडकून फोटो काढते तिने तिच्या
नाही, तसं
हम्म आता
टाकान काढाय फोटो.
नाही नाही तसं काढायचं नसतं. का माहिती आहे का?
नको नको.
कारण स्टंटबाजी करणं, सापाला पाळणं, कोंडणं, जखमी करणं
जवळ असे
गुन्हा आहे.
किंवा तस्करी करणं गुन्हा दाखल होतोय बघा एकोणीसशे बहात्तरच्या कायद्यात.
ते शिराळ्याला कशी काढत होती मग?
आता बंद झालं पूर्ण, आता बंद झालं.
ते आत्ता बंद झालं की.
कशामुळे माहिती आहे का? की तिथं दूध पाजलं जायचं सापाला. सापाचा आहार दूध नाही, लक्षात घ्या. त्यानं काय होतंय की सापाच्या फुफ्सामध्ये दूध जर गेलं तर मग साप चार दिवसामध्ये मरतो, म्हणून शिराळ्याला बंदी घातल्या, लक्षात घ्या.
मर.
सापांचा हाल होतोय म्हणून.
तुमचं बी फार फार धन्यवाद. तुम्हाला कॉल केल्यावर तुम्ही आल्याबद्दल.
होय की होय की तर नाही ते आता आमचं कामच आहे हो. शेवटी कसं आहे, आमचं काम फक्त पकडणं आणि सोडणं इतकंच आहे. खरं तर निसर्ग वाचवायचं काम तुमच्यासारखेच लोक आहेत बघा, त्यामुळे निसर्ग वाचतोया. आता बघा पिळा मारल्यावर लोकांचा एक गैरसमज असतो की तो पिळं सोडतोय का नाही आणि किती ताकदीनं आवळतंय, ओढतंय
हम्म.
ओढतंय काय हा.
का काय, असा गैरसमज आहे. फक्त ती फांदी समजून पकडतंय, दुसरं काय करत नाही. सोडायचं म्हणतर लगेच सुटतं, असं काय नाही विषय. आता बघा ते सुरक्षितपणे झालं.
आता ते सुरक्षित झालं.
आता त्याला लगेच नेऊन निसर्गात सोडून देऊया आपण. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण पकडलेला इंडियन रॅटस्नेक हा साप सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.